आजच्या व्हिडिओत अतिशय सोपे योग रुटीन भाग 2 पाहणार आहोत, जे सर्वांना सहज फॉलो करता येईल. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात. या पद्धतीने तुम्ही सुखासनात बसून घ्या किंवा तुम्हाला खाली बसणे शक्य होत नसेल तर तुम्ही बेड किंवा खुर्चीवर बसून हे व्यायाम केले तरीही चालतील. आपले खांदे सैल सोडा. सुरुवात करूयात मानेपासून. व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने करा. हळूहळू मानेला खाली घ्या या पद्धतीने. श्वास घेत डावीकडून उजवीकडे मानेला गोल फिरवा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 1. ज्यांना मानेचा त्रास असेल तर त्यांनी मानेला खाली न घेता फक्त मानेला अर्धवर्तुळाकारात फिरवा. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. बाकी सर्वांनी कंटिन्यू करा. 2 3 4. जर डोळे बंद ठेवून तुम्हाला चक्कर येत असेल तर तुम्ही डोळे उघडे ठेवून केले तरीही चालतील. 4 and 5. Now reverse, उजवीकडून डावीकडे. खांदे पूर्ण सैल सोडा आणि पूर्ण वर्तुळाकारात फिरवा मानेला. 2. श्वासासोबत करा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 3 4 5 आणि रिलॅक्स. खूप छान. आता दोन्ही हात या पद्धतीने स्ट्रेच करा. हातांची बोटे आत आणि बाहेर. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. कंटिन्यू. 1 2 3 4 5. मूठ जरा घट्ट वाळण्याचा प्रयत्न करा. 6 7 8 9 10. Now rotate. 1 2 3 4 5. Reverse. 5 4 3 2 1. दोन्ही हात या पद्धतीने सरळ. श्वास घ्या, सोडा. कंटिन्यू. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोघी हात या पद्धतीने साईडला घ्या, खांद्यांवर दोन्ही कोपर जोडून घ्या. श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत खाली. 1, 2, कंटिन्यू. यामुळे पूर्ण खांद्यांच्या नसा मोकळ्या होतात, मानेतील नसा मोकळ्या व्हायला मदत होते. 3, 4, 5. आता हेच खालून वर करा. 5, 4. अतिशय सोपे आणि अतिशय इफेक्टिव्ह व्यायाम आहेत. 3, 2, 1. Very good. Relax. पुढचा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने हातांना वर खेचण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत मागे बेंड करा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजवीकडे. कंटिन्यू. खांद्यावरून मागे पाहण्याचा प्रयत्न करा. 3, साईडने पाहून घ्या. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. यामुळे पोटाला छान ट्विस्ट मिळतो आणि <clears throat> digestion संबंधी जेही त्रास असतील त्याला अतिशय उपयोगी आहे. व्यायाम करणार आहोत, त्यासाठी पुन्हा दोन्ही हात वर घ्या, श्वास घ्या, श्वास सोडत डावा हात मॅटवर आणि डावीकडे बेंड करा. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे स्ट्रेच करा. 2, 3, 4, 5, 6, 7. खूप छान. जितकं तुम्हाला बेंड करता येईल तितकं बेंड करण्याचा प्रयत्न करा. 7, 8, 9, 10. याच्याही हळूहळू तुम्ही रिपिटेशन्स वाढवा, तुम्हाला साईड चरबी कमी झालेली नक्की दिसेल आणि त्याचप्रमाणे पोटावर देखील ताण जाणवेल. आता पुढचा <clears throat> योगासन करणार आहोत, त्यासाठी दोन्ही पाय या पद्धतीने जोडून घ्या आणि पायांना गुडघ्यांना या पद्धतीने वर खाली करा. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि जस्ट टॅप टॅप करा आपल्या गुडघ्यांना.
खूप छान. Tap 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 tap. Very good. आता दोन्ही हातांनी या पद्धतीने पायांना, गुडघ्यांना खाली प्रेस करा. थोडं पुढे झुकण्याचा प्रयत्न करा. 5, 4, 3, 2, 1. Very good. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने करा. आता <clears throat> पुढचा व्यायाम करण्यासाठी, पुढचं योगासन करण्यासाठी या पद्धतीने दोन्ही पाय फोल्ड करून घ्या. वज्रासन. वज्रासनामधून या पद्धतीने तुम्ही <clears throat> child पोश्चरमध्ये यायचं आहे. दोन्ही हात जितकं तुम्हाला शक्य होतील त्या पद्धतीने स्ट्रेच करा. हातांना मॅटच्या कॉर्नरला ठेवा. आता आपल्याला ऊर्ध्वमुखा टू चाइल्ड पोश्चर या पद्धतीने दोन आसन कंटिन्यू करायचे आहेत. श्वास घेत हळूहळू पुढे या, वरती बघा, श्वास सोडत मागे या. अतिशय सोपं व्यायाम आहे, अतिशय सोपं योगासन आहे, सर्वांना सहज करता येईल. जर गुडघेदुखीचा त्रास असेल तर गुडघ्याखाली पिलो तुम्ही नक्की ठेवा. कदाचित तुम्हाला जास्त पुढे येणं शक्य होणार नाही, तर तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने हळूहळू हळूहळू तुम्ही पुढे या आणि नक्की मागे जाऊ शकता या पद्धतीने. तर हळूहळू या पद्धतीने हळूहळू पुढे यायचं आहे. श्वास घेत वर स्ट्रेच, श्वास सोडत मागे या. जर बॅक पेनचा त्रास असेल तर त्यासाठी अतिशय उपयोगी आहे. आपल्या कमरेवरती चरबी, पोटातील चरबी कमी व्हायला मदत होते. श्वास घेत पुढे यायचे, श्वास सोडत मागे. 5, 4, 3, 2, 1 आणि हळूहळू पुढे या आणि या पद्धतीने होल्ड करा. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आता या पद्धतीने पाठीवर झोपून घ्या. दोन्ही हात कमरेखाली, पायांना जोडून घ्या. श्वास घेत हळूहळू वर, श्वास सोडत खाली. कंटिन्यू करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, खूप छान, 8, 9, 10. यामुळे पोटावर छान ताण येतो. आता हेच अपोजिट. 10, पूर्ण नी स्ट्रेट करा. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Very nice. हळू हातांना आणि पायांना रिलॅक्स करा. पोटावर, मांड्यांवर छान ताण जाणवतो आपल्याला. आता पुढचं योगासन करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने मागे घ्या. श्वास घ्या, श्वास सोडत उजव्या पायाला फोल्ड करा आणि शक्य असेल, मानेचा कोणताही त्रास नसेल तर हळूहळू तुम्ही मानेला लिफ्ट करा या पद्धतीने आणि पोटावर दाब द्या. श्वास घ्या, श्वास सोडत या पद्धतीने दाब द्या. 2, मानेचा त्रास असेल तर मानेला वर उचलू नका. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. आपल्या टाचा नितंबांपासून दूर ठेवा. श्वास घ्या, श्वास सोडत दोन्ही पाय उजवीकडे फोल्ड करा, डावीकडे पहा. श्वास घ्यायचा, श्वास सोडत दोन्ही पाय डावीकडे उजवीकडे पहा. दोन्ही हात तुम्ही या पद्धतीने देखील ठेवू शकता. यामुळे पूर्ण जो कमरेचा त्रास असेल, लोअर बॅकचा आपलं पेन असेल, ते कमी व्हायला मदत होते. 5, 4, 3, 2, 1. Very good. आणि हळूहळू पायांना रिलॅक्स करा, हातांना रिलॅक्स करा आणि शवासन एक 2 ते 3 मिनिटे शवासन नक्की घ्या. पूर्ण शरीराला सैल सोडा. दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. काही न करता या स्थितीत 2 ते 3 मिनिटे पडून राहा आणि फक्त आपल्या श्वासाकडे पहा.
अशा पद्धतीने हे व्यायाम योगासने रोज करा. यासोबतच 3 प्राणायामचा सराव रोज करा. कपालभाती, भ्रामरी प्राणायाम आणि अनुलोम विलोम प्राणायाम. ते कसे करायचंय त्याची लिंक वरती आय बटनमध्ये आहे, नक्की जाऊन पहा आणि प्रत्येक प्राणायाम कसा करायचा आहे ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने कमीत कमी 2 ते 3 मिनिटे रोज करण्याचा प्रयत्न करा. प्राणायाम हा आपल्या श्वासावर नियंत्रण करतो, त्यामुळे असंख्य फायदे मनाला होतात, शरीराला होतात. तर या योगासनांसोबत प्राणायामचा सराव नक्की करा आणि आहाराचे काही बेसिक नियम पाळा, त्यामुळे तुमचं वजनही नियंत्रणात राहील आणि तुम्ही फिट राहाल, आनंदी राहाल. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. तर आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत नक्की शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपले ऑनलाईन क्लासेस देखील असतात, त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.